आज या ठिकाणी हिंगुलांबिका मंदिर अ, देवीचं दर्शन अ, दरवर्षीप्रमाणे नवरात्रात मी घेत असते, आज पण घेतलंय. देवीला साकडं घातलंय, कारण का आता पण पूर परिस्थिती पाहणी करूनच मी इथे येते. देवीला साकडं घातलंय की सोलापूरला, महाराष्ट्राला या संकटापासून मुक्त कर. ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकावर पाणी गेलंय, घरात पाणी शिरलंय आणि ह्यांना शे- शेतकऱ्यांना ह्याच्यातून बाहेर यायला दोन तीन वर्ष तरी लागतील. आणि म्हणून अ, मला असं वाटतंय या संकटापासून मुक्त करणं आता महत्वाचं आहे. शा सरकारला पण मला असं वाटतं साकडं घालणं महत्वाचं आहे की पन्नास हजार हेक्टरी मिळायला पाहिजे. अ, ताबडतोब त्या ठिकाणी अतिवृष्टीचे झालेली नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी मिळाली पाहिजे. अ, त्या ठिकाणी कर्जमाफी मिळा झाली पाहिजे शेतकऱ्यांची. या सगळ्या मागण्या आज आम्ही सरकारकडे करत आहोत. आणि एवढी अ, अ, संसार खरं तर उद्ध्वस्त झाले, अ, त्यांना परत सावरायला देव देवीनी शक्ती देव अशी आज आम्ही अ, असं साकडं आम्ही देवीला घालतो.